हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. रामपंचायतनमध्ये कोण कोण येतात? Ram, लक्ष्मण, सीता, भरत आणि शत्रुघ्न हे रामपंचायतन यामध्ये येतात. Ram Ram हे नाव उच्चारताच सीतामाई आणि लक्ष्मण तसेच भरत आणि शत्रुघ्न यांचीही नावे डोळ्यासमोर येतात. इश्वाकू कुळात जन्म घेतलेली ही भावंडे आणि त्याचबरोबर हनुमंताचेही नाव डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. श्रीरामाचे व्यक्तिमत्व भावनाप्रधान होते, परंतु तरीही कर्तव्याला सामोरे जाताना ते भावनांना बाजूला सारत असे. रामायण हे महाकाव्य वाल्मिकींनी लिहून साहित्याच्या दालनावर अनंत उपकार करून ठेवलेले आहेत आणि हे त्यांचे ऋण कधीही न फिटणारे आहे. किंबहुना त्यांचे हे ऋण फिटण्यापेक्षा त्यांच्या या ऋणातच निरंतर राहण्यात रामभक्तांना आनंद वाटत असतो. असा हा श्रीराम दशावतारामधील सातवा अवतार. श्रीरामाचे मंदिर नाही असे भारतात एकही गाव नाही. श्रीराम हा महामानव होता. तो मर्यादा पुरुषोत्तम होता. प्रेम आणि निष्ठा उराशी बाळगून त्या आचरणात अडवलेला आदर्श पती होता. तो प्रजावत्सल होता, धर्मविजयी होता, तो शूर होता आणि दयाळू पण होता. असा हा श्रीराम. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर.
Ram Siya Ram Siya Ram जय जय Ram. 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 मेरे तन मन धड़कन में सियाराम Ram है. मन मंदिर के दर्पण में सियाराम Ram है.